मित्रांनो, या जेवाय बघा, वांग्याचं कालवण, चपाती हाया. बिचारीन त्याला मुलकाच टाकलं यात.
खायतलं खावा नाही तर गपचीप बसा. पोटात रिग नसली का नाही माणसं तशीच करते.
अगं कमी तेल वापराय जरा.
का आता दिला काय पैसा कमी आहे बे?
पैसे
आता सक्रात आली, आता साड्या जुडवी पंजन ही नाकात महिना झालं मोडलं ते नाकात आणा म्हणजे तर त्याला 500 रुपये तुम्हाला होई नाही, दररोज पार्ट्या करताय. हा
पार्ट्या बंद केला, पैसा संपला माय बसला.
हा पैसे संपला, पार्ट्या बंद केल्या हाय ना. आता मला पंजा आणि दोघीला बी घ्या, मला जिंकतील नाही घ्यायचं. हं तुम्हाला उगाच हे झालंय आता.
मध्ये
आत्या होते तेव्हा सक्रातीला कवा आम्हाला बिना जोडव्याचं पंजनाच ठेवलं नाही. हे पंजन नाही ते पायात तुटली.
जुडवी तेवढी करतोय.
हा पंजन कोण कराय, साड्या कोण आणायचं?
पाहिजे ना का करा, साड्यामध्ये घेतले की साड्या साड्या करते यायचं.
आता सक्रातीला साडी नको चांगली, 2-3 हजार साड्या घ्या. आता कसल्या गोड गोड साड्या आल्या द्या या, 2-3 2-3 हजार साड्या घ्या आता.
चांगलीच त्यांना ठरले चांगली मी
नटारली माझी. हा तुम्हाला दररोज काय आयत करू खा घालावं का काम करावं तर गपचूप गुराला साड्या घ्या चांगल्या, पंजन करा आणि जोडवी बी करा.
काय तर जुडवी तेवढी कराय.
जोडवी तर कशाला मग आम्हाला नको, तुमची जोडवी तिकडेच होऊ द्या. काय करायचं जोडीवरच कशाला मन घालायचं.
साड्यामध्ये घेतल्या तुम्हाला चांगल्या,
पंजना ना जोडवी घ्या, साड्या बी घ्या. बघायला साड्याचं घ्या नाही नाही पण मग पंजना जोडवी घ्या.
सगळं नाही घेणं होत माझ्याकडे. जावा आई बापाकडं.
आई बापाकडे काय, आई बापाचेच काम करतो काय आम्ही आई बापाच्या जायला? हा मित्र ना हे आमच्या देराचं बोलणं बराबर आहे का कसं आहे ते मला सांगा.
काय काय बराबर खोट आहे?
हा आई बापाकडे जावं म्हणे असं काय नियम आहे काय कुठं?
मग मग अगं मग एक एक गोष्ट बाकी का
तुमच्यात काम करायचं आई बापाकडे आणायचं जायचं बे. एक एक गोष्ट हो का, जुडवी नाही ती, ही जुडवी तर आता 2 वर्ष झालं आत्या वारायच्या आधी केलेली आहे ती.
जोडवी घेतो म्हणलं की, जोडवी घेतो म्हणलं की
जोडवीवरच मग काय पंजन कोण करायचं पुन्हा का करायचं?
पुन्हा करा येतो ते.
बिना पंजरा जायचं तिथं व्यवसायला. बायावर नटून तटून किती किती घालून येते त्या सोनं नाणं. आम्ही सोनं नाणं तर मागत आहे, चांदी मागतो या.
बायांची आहे जागीरदारी.
हा आपली बरी आता गरीब आहे, दररोज पार्ट्या करून खात या, हजार हजार 2-2 हजार मटण आणताय. हा मग शिकवायला लागला मला इथं.
हजारात म्हटलं असतं. खा आता मटण पण खाणं वावा खा, खाऊन खाऊन खाते.
अरे मी मटणच खात नव्हती, मी मटणच खात नव्हती मार्गशीर्ष महिन्यात.
अगं खाऊन खाते माप काढते.
हा वय वय माप काढतीये. मार्गशीर्ष महिन्यात मी खात नव्हती, मार्गशीर्ष संपला 2-4 दिवस, 2 का 3 दिवस मटण आणलं.
आज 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 आजपर्यंत का तोंड वर करत काढलीस का इथं?
हा वर तोंड करत होय वय तेवढंच येतं बोला. इथं कशाला आला उगं भांडणं कराय मा तोंड खवळायला? बसा गपचिप.
मी तुला काय तर बोललो का?
मग मी तुम्हाला कुठं काय बोलते? घ्या म्हणले तुम्ही कारभार आहे म्हणून वा. तुमच्यापाशी कारभार पण आहे वा म्हणून म्हणायचं, दुसरं काय तुम्हाला कशाला बोलतेय?
मग घेईल ते शांत समजायचं आणि गप बसायचं.
नाही नाही नाही, माझ्या माझ्या मनानच पाहिजे. गेलते म्हणजे काय तुम्ही 5,000चा काय ते 5,000चा माणूस तर 1000 रुपयाचं घेऊन बसायला कुणी सांगितलं या?
जोडवी
आज केलं आणि उद्या मोडून जायचं.
जोडवी तेवढी घेतो.
नाही नाही, जुडवी पंजना साड्या बी घ्या मला.
हम्म.
हा हा, घेणं कसं होत नाही, मस्त होत या.
एवढं नाही घेणं एवढं. जा कामाला आणि तुझी तू घेत जा.
हा, कामाला जायला, कामाला जाऊन इथलं काम कोण करायचं?
मला सांगतेस का मग?
मला सांगते का म्हणजे मग कुणाला सांगू?
लय पुढचं शेंड हाणाय नाही तर.
भाऊजी तसलं बोल नका, मला आधीच घ्या, उगा वैताग देऊ नका.
हा दे नाही बस ब.
हम्म
एक एक घेणार की तुला उगा सक्राती नात लावून मायबाशी इथं.
हम्म सक्रात आली, घ्या लवकर. या जेवायला मित्रांनो.
बोलच्या बोलायला बोलच्या बोलायला तुला काय घरचं हे आहे बी. ए पोरे पाण्यात घेऊ नकोस सजायला. जरा जेवायला पट्टल तेवढं तर मागाव ग.
पट्टय म्हणून तर मागते व.
अगं नेहमी समोरच्या माणसाचा विचार करावा ना आपण अपेक्षा ठेवू द्या.
होय होय, अपेक्षा मटण खाताना तुमच्या अपेक्षा कुठे गेलेली असते व? कुठे जाते अपेक्षा? इथं शिकवायला लागला हो मला.
तुला तोंड वाऱ्यावर केलं ग.
वाऱ्याच केलं मग. एकदा दोनदा वडापाव आणला ना, ताईला वडापाव आणलं ना, ताईला अमकं आणलं.
कशाला खाल्लं? हम्म. हम्म.
बरं झालं उपकार केला माझ्यावर दिरानं.
अगं तो महिनाभर आजपर्यंत काय तोंड वर करून आली का?
हा मग बोल बा. बस खाली.
तुम्हाला कसं झालंय मिळतंय त्या मग सुचायला लागले.
काय मिळतंय? काय आणलं तुम्ही मला मिळायला?
अगं सगळं घेतलं तरी काय बोल.
काय घेतलंय भाऊजी व तुम्ही? काय घेतलंय माझ्यापाशी? पैसा नाही हा शिकवायला लागला, महिना झाला नाकातलं मोडलं, 500 रुपये ते आणा नाव शिकवायला लागला इथं मला.
हम्म.
माणूस गप्प बसतोय म्हणून किती फायदा घ्यावा बा.
का ग बसत?
हा मी म्हणते अहो भाऊजी नाकातलं मोडलंय माझं, नाकातलं मोडलंय. हा भाऊजी तिकडच. हा घेऊ घेऊ कवा घेऊ नाकातलं बुजल्यावर.
काय ग बरं नाकातलं तेवढं घेतो.
हा नाकातलं का 500 रुपये माझ्या दुधावाल्यावर येत या.
नाक ना
हा शिकवायला लागला इथं दूध इकलंय रे 500 रुपये त्याच्यावर येतंय माझ्या नाकातलं. पंजान जुडवी साड्या घ्या.
साडी काय ते दिवाळी दिवाळीला झाली, सक्रातीची नको आता.
कपाटकच बर.
कपाटकच भरलेली जुन्या घालून जाऊ काय हा?
सक्रात आली, तू काय माझ्या तोंडाला लागू नकोस. निवांत राहा आपली माझ्या माझ्या मनाने ते माझी मी करतो. उगं टोकर खाऊ नको, तुझं बिन खाऊ नको, माझं बिन खाऊ नको.
घ्यायचं असलं तर घ्यायचं नाही, काहीच घ्यायचं नाही.
तुला काय वाटतं का मी म्हणल ते सगळं झालं पाहिजे?
झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
मग.
थोबाड बघ जरा आरशात.
बघा का तुमचं बाग.
पेटते का तुला सारखं उडतंय? मित्रांनो, या जेवाय. ही जेवाय बसलं का ह्यांची किरकिरी अशी असते या. माणसानं हातरून बघून पाय पसरावं.
माणसांना आम्हाला काय घ्यायचं म्हणलं की पैसा संपलेला आहे घरातला, वावाच रडलाय डायरेक्ट. आणि दुसरं आपल्याला काय घ्यायचं मटण आणायचं म्हणलं की कशात पैसे येतात हा?
खाल्लीच की तू आपली.
आता सक्रात आली म्हणलं की पैसा संपला, असंच आहे दररोज वर्षी बरं का. आणि म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या म्हणून गप बसाय, किती दिवस गप बसायचं?
गपच नाही तर ठोक बोंब.
बोंब ठोकल्या पळायचं कडे करायचं नाही.
आणि हा.